नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमच्याप्रमाणेच मला सुद्धा मुंबई कोण जिंकणार ही प्रचंड उत्सुकता आहे. कारण एकतर दोन हजार सहा नंतर वीस वर्षानंतर राज आणि उद्धव ठाकरे एकत्रित आलेत. जी मूळची नॅचरल अलायन्स आपण ज्याला म्हणतो अशी वंचित आणि काँग्रेस तिथे एकत्रित आहे. पण महायुती अशी सगळी एकत्रित महायुती किंवा महाविकास आघाडी तिथे काही निवडणूक लढताना दिसत नाही. म्हणजे महायुतीतला राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढतो, तिथे त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बरोबर घेतलंय. महाविकास आघाडीमध्ये पण काँग्रेस स्वतंत्रपणे लढती आहे, जे मी आत्ता म्हणालो तसं. त्यामुळं जेव्हा एखादा नवा सर्वे येतो आणि त्या सर्वेमध्ये काही तथ्य मांडले जातात, तेव्हा त्या सर्वेतनं काय दिसतं आहे, आकडेवारी काय सांगते आहे आणि ती पुरेशी आहे का ठाकरे बंधू किंवा महायुतीला विजय मिळवण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी ही आकडेवारी महत्त्वाची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि फक्त पाच असं नाही तर या व्हिडिओवरती कमेंट करा आणि कमेंट बरोबरच हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. मी जर एक चार पाच मुद्दे आधी काढून ठेवले जेवढे आत्ता मला लक्षात येत आहेत की साधारणपणे मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असणार आहे. एकोणतीस असे प्रभाग आहेत एकशे सत्तावीस पैकी की जिथे शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे उबाठा विरुद्ध शिवसेना अशी ती लढत आहे. आणि मुंबईत ठाकरेंची शिवसेना आणि शिवसेना शिंदेंची याच्यातला ह्या लढतीचा भाग हा मोठा डिसायसिव्ह, या लढतीला महत्त्व देणारा असा फॅक्टर आहे. मराठी मताचं विभाजन कोणत्या बाजूनं झालेलं आहे यावरती ह्या एकोणतीस प्रभागातल्या लढती थेटपणे आपलं मत सांगतील आणि त्या मताप्रमाणे नेमकं काय महाराष्ट्रात सुरू आहे, मुंबईमध्ये सुरू आहे ते लक्षात येईल. भाजपची रणनीती काय आहे तर भाजपनं मुंबईत आपली ताकद वाढवण्यासाठी केलेली मोर्चे बांधणी आणि उत्तर भारतीय तसंच गुजराती मताचं ध्रुवीकरण यावरती भर दिलाय. पण त्याच्यापेक्षा आणखीन एक मोठी मांडणी आहे आणि ती आहे हिंदुत्वाची. बघा, आणखी निवडणुकीचे सूर जुळायचे, नीटनेटका प्रचार सुरू व्हायचा आहे, दोन ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभा व्हायच्यात, पण त्याच्या आधीच भाजपनं हिंदुत्वावरती दोन्ही ठाकरेंना प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे आणि म्हणूनच या सर्वेतनं त्याची उत्तरं मिळतील की ठाकरे बंधूंच्या या युतीला नेमकं काय होतं आहे. भाजपनं असं केलं आहे की हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करण्यासाठी मुंबईचा महापौर कोण, मुंबईतल्या प्रत्येक रस्त्याची नावं आता हाजी अली वगैरे सारखी होतील. तर भाजपचा साधारण प्रयत्न असा आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधूंना खेचायचं आणि ठाकरे बंधूंचा प्रयत्न आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्याच्या ऐवजी मराठी माणूस आणि मुस्लिम मतदार जो आपल्या बरोबर आलेला आहे तो बरोबर ठेवायचा. त्यामुळे या पहिल्या सर्वेतनं ह्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं मिळणार आहेत की मुस्लिम मतदार आणि मराठी मतदार नेमका कोणाकडे आहे. काँग्रेसची भूमिका फार महत्वाची आहे, कारण मुंबईत काँग्रेसची जी पारंपरिक मतं आहेत, विशेषतः मुस्लिम आणि दलित वस्तीतली मतं, ती महाविकास आघाडीला किती फायदेशीर ठरतात त्याचंही चित्र ह्या सर्वेतनं स्पष्ट झालं आहे. मी श्री प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसच्या दोन तीन चार मातब्बर नेत्यांच्या ज्या मुलाखती केल्या त्या मुलाखती महाराष्ट्रानं बघितल्या, लाखोच्या संख्येनं बघितल्या. तर त्याच्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की वंचित आणि काँग्रेस हे जे आजपर्यंत श्री राहुल गांधी आणि वरिष्ठ केंद्रीय नेतृत्वाला जमलं नाही, ते हर्षवर्धन सपकाळ यांनी करून दाखवलं आणि त्याची पहिली चाचणी ही मुंबईमध्ये होते. फक्त मुंबईच का, तर ती चाचणी कोल्हा सोलापूरमध्ये होईल, ती चाचणी लातूरमध्ये होईल, ती चाचणी नांदेडमध्ये होईल. आता की हायलाइट्स काय, साधारणपणे की हायलाइट्स असं दिसत आहेत की मतदारसंघाचं गणित. मुंबईतल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल पाहता महाविकास आघाडीने काही भागात चांगली कामगिरी केली असली तरी महायुतीनं आपली पकड घट्ट ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरा मुद्दा आहे स्थानिक मुद्दे. रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापन आणि भ्रष्टाचार या मुद्द्यापेक्षा मुंबईची अस्मिता आणि मराठी माणूस हे मुद्दे निवडणुकीत जास्त प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. आता यात उद्धव ठाकरेंचं जे आव्हान आहे ते मुंबई महानगरपालिका हा शिवसेनेचा म्हणजे ठाकरे गटाचा बालेकिल्ला राहिला आहे. हा किल्ला राखण्यासाठी त्यांची अस्तित्वाची लढाई आहे. मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आलेला आत्ताचा सर्वे, असेंडिया कंपनीनं हा सर्वे केला. त्यांनी सॅम्पल साईज किती आहे ते सांगितलेलं नाही. महायुती म्हणजे ठाकरेंची अधिकृतपणे घोषणा व्हायच्या आधी आणि महायुती म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्रित येण्याच्या आधीचा हा सर्वे आहे. पण त्यांनी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये केलेल्या ह्या सर्वेमध्ये मराठी, मुस्लिम आणि इतर भाषिक मतदारांच्या कलाचं चित्र मात्र निश्चितपणे उघडं केलेलं आहे. हा सर्वे मुंबईतल्या विविध समाज घटकामध्ये करण्यात आलेला आहे आणि सॅम्पल साईज मी म्हणालो तसं तो नाही आहे. आता सर्वेचे तपशील आपण समजून घेऊ. हा सर्वे जसं मी म्हणालो की जानेवारीच्या सुरुवात सुरुवातीच्या टप्प्यात आहे. आत्ता हे जे मुस्लिम मत मतावरती म्हणजे बुरखा वगैरे जे संदर्भ भाजपनं आणलेत त्याच्या आधीचा सर्वे आहे. दोन्ही पक्षाचं म्हणजे महायुतीतल्या शिवसेना आणि भाजपचं जागा वाटप व्हायच्या आधीचा सर्वे आहे आणि ठाकरे बंधूंची कोणती संयुक्त सभा व्हायच्या आधीचा सर्वे आहे. त्यामुळं याच्यात बदल निश्चित हो होईल. मराठी चाळीस टक्के, इतर भाषिक चाळीस टक्के आणि मुस्लिम वीस टक्के मतदारांना लक्ष्य करून हा सर्वे केला गेला. कारण आपल्याकडे हे साधारण आकडेवारी आहे, पण दोन हजार अकरा नंतर आपल्याकडे लोकसंख्येची जनगणना झालेली नसल्यामुळं नेमका मराठी टक्का मुंबईत किती आहे आणि तो उपनगरामध्ये किती सरकलाय ते सांगता येणार नाही. आता मराठी मतदारांचा कल काय, ज्या पहिल्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळतंय. मराठी मतदारामध्ये उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना उबाठा गट आणि राज ठाकरे म्हणजे मनसे यांच्या युतीला चौवेचाळीस टक्के मराठी मतदारांनी पाठिंबा दिला आहे. ही मोठी गोष्ट आहे, कारण भाजपचं असं म्हणणं आहे की गेल्या तीनही निवडणुकीतला जर विचार केला आणि आत्ताच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर मराठी मतदारांनी आम्हाला कौल दिलेला आहे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती. पण इथे मला थोडासा एज दिसतो आहे. मराठी मतदार हा पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधूकडे वळलाय, पण तो तितका पुरेसा आहे का? तर भाजप आणि शिंदे शिवसेनेला मिळून बेचाळीस टक्के मराठी मतदार हे मतदान करतायत. बेचाळीस टक्के, ठाकरे बंधूंना चौवेचाळीस टक्के, दोन्ही महायुतीतल्या घटक पक्षाला बेचाळीस टक्के. म्हणजे जे आघाडी आहे मराठी मतदारातली निश्चितपणे ठाकरे बंधूंना असली तरी ती पुरेशी नाहीये, ती केवळ दोन टक्क्याची आघाडी आहे. काँग्रेसला सुद्धा चार टक्के मराठी भाषिक मतदार मतदान करतायत. त्याचं बहुधा हे दलित आणि मुस्लिमांचं कॉम्बिनेशन जे आहे त्यातले जे दलित बांधव आहेत, जे वंचित बरोबर असतात, मराठी भाषिक आहेत, ते काँग्रेसकडे काही प्रमाणामध्ये वळलेत. इतरांना अकरा टक्के मतं मिळतील, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही घटक आहेत आणि इतर काही राजकीय पक्ष आहेत. तर ठाकरेंची युती ही दोन टक्के मतांनी मराठी मतदारामध्ये पुढे आहे. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो मुस्लिमांचा. मला पर्सनली असं वाटत होतं की राज ठाकरे यांच्याबरोबर जेव्हा ठाकरे बंधूंची युती आहे तेव्हा काँग्रेसनी जर त्यांना साथ दिली असती, जे त्यांनी पुण्यात केलंय, तर ती युती कदाचित खूप निर्णायकी ठरली असती की मुस्लिम जे वीस टक्के मतदार आहेत ते वीस टक्के मतदार अधिक मराठी माणसाचा टक्का तो तो निर्णायकी होऊन महायुतीला त्यांनी मोठा चेकमेट दिला असता. पण आता मुस्लिम मतदारांचं काय बघूया आपण. मुस्लिम मतदारामध्ये काँग्रेस पक्षाला एक्केचाळीस टक्के मतदारांचा कौल आहे. भाजप आणि महायुतीकडे केवळ चार टक्के मतदार आहेत, पण जवळपास चोवीस टक्के मतदार मुस्लिम हे ठाकरे बंधूंना मतदान करतात. ही खूप इंटरेस्टिंग घडामोड आहे. त्याचं कारण आहे की उद्धव ठाकरे यांनी मधल्या काळामध्ये घेतलेली भूमिका आणि छत्रपती संभाजीनगरच्या मामूचा संदर्भ इथे येतो. मी त्या मामूची प्रदीर्घ मुलाखत केली, आमच्या डिबेटमध्ये पण मामूला मी ते अचानक आले आणि त्याच्यानंतर त्यांच्या भोवती, कारण ते छत्रपती संभाजीनगरचे महापौर चंद्रकांत खैरेंचं असं म्हणणं आहे की त्यांच्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये दंगल झाली, पण तो संदर्भ आता इथे उपयोगाला येतो आहे. म्हणजे मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी सतत सांगितलं की कोविडच्या काळामध्ये मी जे काम केलं त्याची आठवण मुस्लिम मतदारांना असेल. ते का सांगतायत ते? कारण हा जो नवमतदार उद्धव ठाकरे यांच्याकडे आला आहे तो नवमतदार टिकणं गरजेचं आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये काँग्रेसकडं पुन्हा मुस्लिम मतदार गेलेला आहे हे दिसतंय, पण तो सगळाचा सगळा गेलेला नाही, तो उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राहिलेला आहे. त्यामुळे तो उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आलेला चोवीस एक टक्क्याचा मतदार अधिक मराठी चौवेचाळीस टक्के मतदार, या परिस्थितीचा विचार केला तर दोन ठाकरे बंधूंना मुस्लिम आणि मराठी, म्हणजे ज्याला म जे तीन चार फॅक्टर आहेत त्यातला हा एक आणि माझ्या मते अजून एक महत्त्वाचा फॅक्टर आहे ज्याची चर्चा होणं गरजेचं आहे. तर ठाकरे बंधूंसाठी हे एक शुभ संकेत आहेत की त्यांच्याबरोबर मुस्लिम मतदार राहतो आहे, जेव्हा की राज ठाकरे यांची भोंग्याची भूमिका, त्याचबरोबर मुस्लिमांच्या संदर्भातली केलेली त्यांची काही वक्तव्य मध्ये भर समुद्रामध्ये भोंगे काढण्याची झालेली कारवाई, त्याच्यानंतर सुद्धा बहुधा भाजपला हरवण्यासाठी ठाकरे बंधू असा विचार करून या सर्वेक्षणामध्ये मुस्लिम मतदार त्यांच्याबरोबर येताना दिसतो आहे. उत्तर भारतीय किंवा इतर भाषिक जो मतदार आहे तो अगदीच कमी प्रमाणामध्ये ठाकरे बंधूकडे आहे. म्हणजे महायुती आणि ठाकरे बंधू अशी जर तुलना केली तर महायुतीकडं पूर्णपणे झुकलेला उत्तर भारतीय, काही प्रमाणामध्ये असलेला मराठी म्हणजे शिवसेनेमुळे असलेला मराठी टक्का आणि याचं याचबरोबर रिसोर्सफुल होणारी निवडणूक आणि लाडक्या बहिणी याची गणिती जर बघितली तरी ठाकरे बंधूंच्या दोघांच्या एकत्रित येण्यामुळं त्यांचा जो मूळचा मतदार आहे, अधिक मुस्लिम मतदार आहे, तो ठाकरे बंधूंच्या बरोबर राहताना दिसतोय. पण ते पुरेसं नाहीये, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं यश, उत्तर भारतीयांचं न हलणं, गुजराती बांधव भाजपबरोबर राहणं, त्याचबरोबर मराठी मतामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे होणारं संभावित ध्रुवीकरण हे पाहता आजच्या स्थितीमध्ये महायुतीला पुन्हा एकदा अप्पर हँड आहे. पण जेव्हा ठाकरे बंधूंच्या सभा सुरू होतील आणि आत्ताचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं ते त्यातनं देतील. आणि शेवटी असं आहे, मराठी माणसाचा तुम्ही पूर्ण एकोणीसशे सहासष्टला शिवसेना स्थापन झाली तेव्हापासून आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका, एकच उदाहरण देतो, पृथ्वीराज चव्हाणांनी दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलचं एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर दोन हजार सतराच्या आधीची निवडणूक ही पूर्णपणे शिवसेनेच्या बाजूनं फिरली. आता जसं विलासराव देशमुख यांच्याबद्दल रवींद्र चव्हाणांनी वक्तव्य केलं आणि लातूरमध्ये अडचण झाली भाजपची, एक्झॅक्टली तीच चूक पृथ्वीराज चव्हाण यांनी केली होती. आणि मग मुंबईतला सगळा मराठी टक्का एकवटला, बाळासाहेबांना मानणारे, हिंदुत्ववादी विचार मानणारे वगैरे लोक काँग्रेसच्या विरोधात गेले आणि शिवसेनेनं एक हाती तिथे आपली सत्ता मिळवली आणि महापौर केला. आत्ता तेच बघायचं की मराठी मनुष्य जो भावनेवर आधारित राहून मतदान करतो तो शेवटच्या टप्प्यामध्ये आणखी झुकतो का, कारण आता दोनच टक्क्याचा हा फरक आहे, तो वाढत जाईल असं दिसतं आहे. आणि मराठी टक्क्यामध्ये, मराठी मतदारामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंना जी आत्ता काही प्रमाणात असलेली वरचढ बाजू आहे ती वाढली तर मग मात्र पुन्हा निवडणूक ही समतोल होऊ शकते. असे प्रत्येक सर्वे, असे प्रत्येक ओपिनियन आणि अशा प्रत्येक महत्त्वाच्या मुलाखती तुम्हाला पाहायला मिळतील, कारण मी लवकरच मुंबईत असणार आहे आणि मुंबईतल्या प्रत्येक वार्डा वार्डामध्ये जाऊन या निवडणुकीचं विश्लेषण मी करणार आहे. एक मोठा आमचा मंच पण आहे, त्या मंचमध्ये पण बरेच मोठे महनीय नेते या आमच्या मुलाखतीच्या सत्रात तुम्हाला दिसतील. थांबूया आपण इथे.